नमस्कार शेतकरी मित्रांनो, माऊली ॲग्रो या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण पेरूवरती गुटी कलम कशा पद्धतीने करतात हे पाहणार आहोत. आणि अवघ्या आपल्याला चाळीस दिवसामध्ये एका झाडापासून साधारणपणे पाच ते सहा झाडं आपल्याला तयार होतात. तर हा कलम कशा पद्धतीने करतात हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल आपल्या तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण त्याला कलम करण्यासाठी काय काय साहित्य लागते ते पाहू. तर आपण बघू शकता याच्यामध्ये आपण काळी माती, शेणखत आणि जी आपली लाकडाची राख असते त्याचं मिश्रण केलं आहे. शेणखत हे जरा कुजलेलं पाहिजे, ओलसर शेणखत नसलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला बांधण्यासाठी एक पॉलिथिनची आपण पट्टी घेतलेली, पिशवी घेतलेली आणि त्यानंतर दोरा एक घेतलेला आपण त्याला वरतून बांधण्यासाठी. तर हे साहित्य जमा करायचं आणि जे पण आपण मिश्रण केलं आहे तयार, त्या मिश्रणामध्ये पाणी टाकून आपण त्याला कालवून घ्यायचं, म्हणजे मिक्स करून घ्यायचं. जसा आपण पिठाचा गोळा हे करत असतो त्या पद्धतीने आपण त्याला चुरून घ्यायचं आणि गोळा तयार करून घ्यायचा आहे. जास्त प्रमाणात ओलसर नसावा आणि जास्त प्रमाणात कोरडा देखील नसावा, थोडं पाणी असलेला असा पद्धतीने आपण गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपण बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवलं आहे आपण त्याचप्रमाणे केला पाहिजे, अशा पद्धतीने करायचा. त्यानंतर आपण काय करून घ्यायचं आहे तर कलम करण्यासाठी आपण काडीची निवड करायची. काडीची निवड कशी करायची तर पेन्सिलच्या आकाराची काडी म्हणजे आपल्या बोटा एवढी काडी पाहिजे. त्याच्यावरती चाकूच्या सहाय्याने अगोदर ती एक साईडला गोल काप करून घ्यायचा आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने आपण काप करून घ्यायचा आहे. एक साईडला चांगल्या पद्धतीने की जेणेकरून आपल्याला साल ही त्याही चांगल्या पद्धतीने निघेल. त्यानंतर एक कांडभर आपण अंतर सोडून साधारणपणे एक इंच किंवा दीड इंचाचं अंतर सोडून आपण दुसरा काप देखील तशाच पद्धतीने घ्यायचा आहे. आपण बघू शकता कशा पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने आपण काप घ्यायचा आहे. त्यानंतर एक उभा काप मारायचा आहे की जेणेकरून आपल्याला साल ही चांगल्या पद्धतीने आपल्याला निघेल. साल काढते वेळेस थोडे काळजीपूर्वक साल काढा, जेवढी आपण काप घेतलेला आहे तेवढ्याच प्रमाणामध्ये साल निघली पाहिजे, जास्त प्रमाणात साल निघली नाही पाहिजे, कारण की त्या जागेवरतूनच आपल्याला मुळ्या ह्या निघायला सुरुवात होत असते. आला साल निघते परंतु काप हा चांगल्या पद्धतीने घेतल्यानंतर साल काढण्यासाठी अडचण ही दिसत नाही. शक्यतो आपण काय केलं पाहिजे, आता आपल्यापाशी ब्लेड नव्हती, शक्यतो ब्लेडचा वापर करा. जी पण आपली दाढी करायची ब्लेड असते का त्याचा वापर केल्यानंतर चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याचा रिझल्ट हा दिसून येतो. त्यानंतर आपण काय करून घ्यायचं आहे तर ज्या जागेवरती साल काढली त्या जागेवरती चाकू साहाय्याने घासून घ्यायचे. घासून ह्यासाठी घ्यायचे जे की उरलेली आपली साल असेल ती साल ही चांगल्या पद्धतीने साफ होईल आणि फक्त लाकूड जे मधलं राहते ते लाकूडच शिल्लक राहील.
च्या ब्लेड नसल्यामुळं काय होतं की चाकूला दात्रे असतात करवतीने, त्यामुळे जरा काढण्यासाठी थोडा अडचण आहे. त्यामुळे शक्यतो ब्लेडचाच आपण वापर हा केला पाहिजे. त्यानंतर आपण जे पण मिश्रण तयार केलं आहे ते मिश्रण घेऊन पॉलिथिनमध्ये आपण त्याची गुंडाळणी करून घ्यायची. आपण बघू शकता पॉलिथिन आपण कोणत्याही पेपरचं वापरू शकतो. जेवढं प्रमाणामध्ये आपल्याला लागतं तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण ते ठेवायचं आणि अशा पद्धतीने हे करून घ्यायचं. त्यानंतर ज्या जागेवरती आपण काप घेतलेला आहे त्या जागेवरती अशा पद्धतीने त्याची बांधणी करून घ्यायची. बांधणी करते वेळी चांगल्या पद्धतीने घट्ट बांधून घ्यायचं आहे. आपण बघू शकता की मूठ मारल्याने मारायची आणि अशा पद्धतीने करून घ्यायची. करून घेतल्यानंतर जो पण आपला दोरा असतो बांधणीचा, तो दोऱ्याने आपण काय करायचं, सुरुवातीला एक साईडला आपण त्याची बांधणी करून घ्यायची. सुतळी किंवा बांधीचा देखील आपण चांगल्या पद्धतीने वापर हा करू शकता. अशा पद्धतीने आपण सुरुवातीला एक साईडला बांधणी करून घ्यायची. एक साईडला बांधणी केल्यानंतर गोल त्याला आपण गुंडाळणी करून घ्यायची वरच्या साईडला आणि लगेच दुसऱ्या साईडला देखील आपण बांधणी करून घ्यायची की जेणेकरून जे पण मधलं आपलं मिश्रण आहे ते बाहेर निघणार नाही आणि पॅक पद्धतीने ते राहील. जेवढं तुमच्याच्याने त्याला चांगल्या पद्धतीने बांधणं होईल तेवढ्या पद्धतीने बांधा की जेणेकरून आपल्याला कलम हा आपला चांगल्या पद्धतीने सक्सेस होण्याची शंभर टक्के गॅरंटी ही आपल्याला होईल. अशा पद्धतीने आपण बांधणी करून घ्यायची. जर आतमध्ये जर एअर पकडला असेल तर आपण बारीक त्याला बुळ पाडून आपण त्यातला एअर हा बाजूला काढला पाहिजे. तर अशा पद्धतीने आपण पेरूवरती गुट्टी कलम करू शकतो आणि साधारणपणे पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये आपल्याला रोपटं हे घरच्या घरी तयार होतं. जर आता तुम्ही म्हणत असाल की आता पावसाळ्याचे दिवस चालू नाहीत आणि कलम जर कोरडा पडला तर आपण लक्ष द्यायचं, जे बी आपण मिश्रण केलं आहे ते कोरडं नाही पडलं पाहिजे, ओलसर पाहिजे. जर कोरडं पडलं तर आपण इंजेक्शनच्याद्वारे त्यामध्ये पाणी सोडायचे की जेणेकरून त्यामध्ये मॉइश्चर म्हणजे ओलसरपणा हा चांगल्या पद्धतीने राहील आणि आपला कलम हा साधारणपणे चाळीस दिवसाच्या आसपास आपल्याला फुटलेला दिसेल. आता कलम कसा ओळखायचा आपल्याला फुटला की सक्सेस झाला की नाही ती, तर जे पण आपण पॉलिथिन बांधलेलं आहे त्या पॉलिथिनमध्ये आपल्याला मुळ्या दिसतात. मुळ्या आलेल्या दिसल्यानंतर आपण खालच्या साईडला कट करून घ्यायचं आणि पॉलिथिनची पिशवी काढून ज्या मुळ्या नंतर निघतात ते आपण त्याची लागवड करून घ्यायची. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.